नमस्कार मित्रांनो, तर lakaht ek aamcha dadda या मालिकेच्या एपिसोडमध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे की भाग्या रडत सूर्याला सगळं सांगते. सूर्याला म्हणते की दादा मला माफ कर, माझ्यामुळे तुझी मान खाली गेली, खरंच माझं चुकलं, मी तिथे जायलाच नको होतं. सूर्या म्हणतो की भाग्या तू काही चुकीचं केलेलं नाहीस, तुझ्यासोबत ज्यांनी चुकीचं केलं त्यांना मी सोडणार नाही असा म्हणतो. भाग्या रडत त्याची माफी मागत असते, पण सूर्याच्या मनात खूप राग असतो, त्यामुळे तो भाग्याची काहीच चूक नाही असं करत तिला मिठीत घेतो आणि थाड दिसून उठतो आणि तिला म्हणतो की आता काही झाले तर तुझ्यासोबत वाईट करणाऱ्यांचा बदला तर मी घेणारच, त्यांना जिवंत सोडणार नाही. तो उठतो, सगळीकडे काहीतरी शोधायला लागतो. तुळजा त्याचा राग बघताच तिला कळतं की हा काहीतरी अनर्थ घडवून ठेवेल, म्हणून ती सूर्याच्या मागे लागते. सूर्या इकडे तिकडे घरात शोधतो, त्याला काहीच भेटत नाही. तिथे एका खिडकीत कोयता ठेवलेला असतो, तो कोयता हातात घेतच सूर्या लगेच घराच्या बाहेर जायला निघतो. तेव्हा तुळजा म्हणते की सूर्या काय करतोयस तू, शुद्धी दे, तो असं काहीही करणार नाहीये. सूर्या म्हणतो की काहीही करणार नाहीये, माझ्या बहिणींच्या चारित्र्यावर जो बोट ठेवतोय आणि माझ्या बहिणींच्या वाकड्यात जातोय त्यांना मी जिवंत सोडणार नाही. तुझी इच्छा काय आहे तुळजा, मी काय करावं? तुळजा म्हणते की सूर्या तू असं काहीही करणार नाहीयेस, तू कायदा हातात घेणार नाहीयेस, आपण कायद्याप्रमाणे सगळं बघू. सूर्या म्हणतो की कायदा गेला खड्ड्यात, आधी माझ्या मुलींच्या आणि माझ्या बहिणींच्या इज्जतीवर जातो, त्याला मी जिवंत सोडणार नाही. तो तुळजाचं काहीही न ऐकता तिथून तडक निघतो. तेव्हा तुळजा खूप घाबरलेली असते. राजू तिथे येते. तुळजा म्हणते की राजू आपल्याला लवकरात लवकर सूर्या काहीतरी करायच्या आधी आपल्याला त्याला थांबवलं पाहिजे आणि सगळ्यात आधी भाग्याला घेऊन पोलीस स्टेशनमध्ये रीतसर तक्रार केली पाहिजे. भाग्या म्हणते की हो मला माहीत होतं दादा हे असंच काहीतरी करेल, म्हणून मी दादाला सांगत नव्हते, सगळं लपवून ठेवलं होतं. तुळजा भाग्याजवळ जाते आणि म्हणते की भाग्या तू काहीही चुकीचं केलेलं नाही आहेस, आम्ही तुझ्या सगळ्या बरोबर आहोत, मी तुझ्यासोबत आहेच, तू भिवू नको, तू चल पोलीस स्टेशनमध्ये. असं म्हणून तुळजा भाग्याला पोलीस स्टेशनमध्ये घेऊन जायला लागते. छत्री डॅडींच्या घरी जातो. डॅडींना सांगतो की डॅडी तुम्ही ज्या दिवसाची एवढ्या दिवसापासून वाट बघत होता तो दिवस आज आलाय. डॅडी म्हणतो की मग वाट कसली बघताय, काय खुशखबरी आहे ती तर सांगा. छत्री घडलेला प्रकार सूर्याच्या घरातला सांगतो. डॅडी खूप खुश होतात. डॅडी म्हणतात की छत्री तुम्ही मला इतकी मोठी खुशखबर दिली की तुम्ही या खुशखबरीसाठी मी तुम्हाला काय गिफ्ट देऊ तुम्ही फक्त सांगा. छत्री आपले हसत असतात. डॅडी लगेच सरनोबतांच्या घरी फोन करतात आणि सांगतात की तो नंदीबैल तुमच्या घरी यायला लागलाय, पूर्ण व्यवस्था करा आणि यावेळेस तुम्ही त्याचा काटा काढूनच टाका, का तर तुम्ही पोलीस स्टेशनमध्ये सांगू शकता की स्वसंरक्षणाकरिता तुम्ही त्याला मारून टाकला. सरनोबत म्हणतात की तुम्ही त्याची काहीच काळजी करू नका. डॅडी म्हणतात की ठीक आहे, मग खुशखबरीचाच फोन आम्हाला करा. ते सुद्धा ओव्हर कॉन्फिडन्समध्ये हो म्हणतात. डॅडी म्हणतात की आता फक्त आपण तमाशा बघायचा, म्हणून ते फोन ठेवतात. तिथे सगळेजण बसलेले असतात. तेव्हा राज आपल्या मामाला म्हणत असतो की मामा मला माफ कर, मी काहीच चुकीचं केलेलं नाही आहे, त्या व्हिडिओमध्ये असं काहीच नाही आहे. ते म्हणतात की तुला हात लावायची अजून कोणाच्यात हिंमत नाही आहे. तेवढ्यात त्या आजी असतात, तर रंभाजी, त्या म्हणतात की काही झाली तरी सूर्याला घरात घेऊ देऊ नकोस. तेव्हा सत्यजित म्हणतो की काय तो करणार आहे नंदीबैल, येऊन येऊन येऊ दे त्याला, त्याचा आज तर विषय संपवूनच टाकतो, आज मी त्याच्यावर सगळा पूर्ण राग काढणार असं म्हणून ते पूर्ण तयारीत बसलेले असतात. त्याने पूर्ण घरासमोर बॉडीगार्ड लावलेले असतात. तुळजा भाग्याला जाऊन पोलीस स्टेशनमध्ये जाऊन रीतसर तक्रार करते. ते रीतसर तक्रार करताच लगेच ती सूर्याकडे यायला निघते. सूर्य आपल्या गेटच्या आतमध्ये येतात, सगळे बॉडीगार्ड तिथे तैनात असतात. सूर्य एकेकाला मारून सत्यजितच्या घरी जायला लागतो. सत्यजित आणि त्याचा भाऊ शशिकांत वरून सगळं बघत असतात. ते आपल्या बॉडीगार्डला ऑर्डर सोडतात की बघताय काय, काटा काढून टाका असं म्हणताच ते सूर्याच्या अंगावर जातात. सूर्य एकेकाला करून सगळ्यांना मारून टाकतो. तो त्यांना कोयत्याने हात लावत नाही. तो सगळ्यांना मारून टाकल्यानंतर घरात जातो. घरात घुसताना तो राज आपल्या आजीला सांगत असतो की आजी मी बाहेर नाही जाणार, प्लीज मला बाहेर नाही जायचं. रंभाजी त्याला सांगत असते की नाही, तुला काहीच होणार नाही. तरीसुद्धा राज खूप रडवेला झालेला असतो, तो खूप घाबरलेला असतो. सूर्या सरळ घरात जाऊन बघतो तर काय, तो सत्यजित बंदूक घेऊन उभा असतो. तेव्हा तो म्हणतो की आलास ना, मी तुझी ह्याचीच वाट बघत होतो, तुला काय वाटलं तू आमच्या घरी आलास नाही, तू चुकीचं करतोयस, आम्ही तुला आमच्या घरी आणले असं लक्षात ठेव. सूर्याच्या समोर बंदूक असताच तो त्याला खूप कॉन्फिडन्स असतो, तो गोळी झाडणार इतक्यात सूर्या त्याच्या हातातली बंदूक घेतो आणि वर फेकतो, गोळी वर लागते. सूर्या सत्यजितला बेदम मारतो आणि घरात जातो. इकडे तिकडे राजला शोधायला लागतो. राज मात्र एका कोपऱ्यात लपून बसलेला असतो. तो तिथे जातो आणि कोयता त्याच्यावर वार करणार इतक्यात तुळजा त्याचा हात पकडते, म्हणते की सूर्या काय करतोयस तू, शुद्धीत ये, अरे तो 15-16 वर्षाचा मुलगा आहे, तू त्याचा जीव घेणार आहेस का? सूर्या म्हणतो की हो, जो माझ्या बहिणींच्या इज्जतीवर जाईल आणि बहिणींवरच्या वाकड्यात जाईल त्याचा मी जीव घेतल्याशिवाय राहणार नाही. तुळजा म्हणतो की हो, घे त्याचा जीव, तुझ्या मनाचं समाधान होईल ना, आणि सगळ्या बहिणींना वाऱ्यावर सोडून दे, तू जा जेलमध्ये, म्हणजे तुला हेच हवंय का? हा कायदा हातात कशाला घेतो, आपण कायदेशीर सगळं करू. सूर्या म्हणतो की नाही, तुळजा मी शांत बसणार नाही. तुळजा म्हणते की मारायचं ना त्याला, मार तू, काहीही कर. सूर्या कोयता घेतो आणि त्याच्यावर वार करताच त्याला बहिणींच्या काळजीपोटी तो थांबतो. सगळ्यांना असं वाटतं की त्याने आता राजला मारूनच टाकलं, पण तो थोडक्यात वाचतो. राज हातापाया पडून माफी मागायला लागतो. सूर्या म्हणतो की तुला मी असं सोडणार नाही, तुला मी मारलं नाही याचा अर्थ असा नाही आहे की मी तुला सोडून दिलंय, तुला तर शिक्षा होणारच. तो त्याच्या कॉलरला पकडून तसाच ओढून नेतो. सत्यजित, शशिकांत आणि रंभा तिघंसुद्धा सूर्याच्या रागाकडे बघत असतात. तिघांची सुद्धा जाम फाटलेली असते. सगळेजण त्यांना अडवण्याचा प्रयत्न न करता जिथे आहे तिथेच उभं राहून तमाशा बघत असतात. सूर्या राजला घेऊन बाहेर जातो. तो सरळ शाळेत जातो. शाळेतले सगळे विद्यार्थी त्याच्याकडे बघत असतात. तो रडत त्याच्या पायाशी माफ करा माफ करा म्हणत असतो.
तरीसुद्धा सूर्या काहीच ऐकत नाही. इतका डॅडींना बातमी कळालेली असते. डॅडी म्हणतात की या नंदीबैलाचं काय करायचं, ह्या नंदीबैलानं पण त्या पोराला मारलं नाही. त्या पोराला जरी मारलं असतं तरी आयुष्यभर सडत बसलं असतं जेलमध्ये. आणि ह्या सरनोबत नुसते नावालाच आहेत, त्यांच्या हातून हा नंदीबैलसुद्धा मारला गेला नाही. काय करायचं आता, या नंदीबैलाला माझं कळालं तर माझं काही खरं नाही, तो मला जाब विचारत येईल. शत्रू म्हणतो की डॅडी तुम्ही म्हणतोय तर मी काटा काढू का? डॅडी म्हणतात की तुम्ही काहीच करू नका, आपल्याला पुढच्या 10 पावलं माहीत पाहिजेत तेव्हाच आपण त्याच्यावर वार करायचा असतो. चिरंजीव, आधी सगळं शांत डोक्याने प्लॅन करा, तो आपल्याकडे येणार म्हणजे येणार, मी लिहून घेत होतो तुम्हाला. शत्रू म्हणतो की अहो डॅडी, पण त्याला कळणार कसं? तेव्हा डॅडी म्हणतात की त्या बैलाला सगळं कळेल. म्हणून ते आपल्या सूर्या घरी येण्याची वाट बघत असतात. इकडे सूर्या शाळेत घेऊन जातो. शाळेत घेऊन गेल्यानंतर भाग्याच्या क्लासमध्ये लेक्चर चालू असतं. सूर्या जातो आणि त्याला सगळ्यांसमोर उभा करत म्हणतो की हा ओळखलात का राज, तो शशिकांत आमदारांचा भाचा आहे, भाचा. ह्याचा प्रताप तुम्हाला माहीत झाला का? अहो ह्यानं आमच्या पोरीचा व्हिडिओ काढला. ह्यांना असं वाटतं की पोरगी म्हणजे ती एक संधीच आहे, काहीही झालं तरी हिच्यासोबत कसंही वागा. ह्या पुरुषांमुळे सगळ्यांना असं वाटतं की मुलगी पायाखाली राहिली पाहिजे. यांच्या या बघण्याच्या नजरेमुळे मुली या जगात सेफ नाही आहेत आणि यामुळे मुली कुठेही बाहेर जाऊ शकत नाहीत. तुला मी असा सोडणार नाही असं म्हणत त्याच्या अंगावरची कपडे काढतो. तेव्हा तो म्हणतो की दादा मला माफ कर, मला मारू नको, मी खरंच परत कुणाची छेड काढणार नाही, भाग्याची सुद्धा काढणार नाही, मी भाग्याच्या सुद्धा वाकड्यात जाणार नाही. सूर्या म्हणतो की मी तुला अशा सोडणार नाही. तुमच्या अशा पुरुषप्रधान वागणुकीमुळे आजकाल प्रत्येक मुलीला घराबाहेर पडणं अशक्य झालं आहे. या माणसांच्या नांग्या आत्ताच ठेचल्या नाहीत, फार पुढे जाऊन आपल्या आया बहिणी बाहेर जाऊन सुरक्षित राहणार नाहीत. तुला तर मी असा सोडत नसतो. त्याला सगळा उघडा करतो. सूर्या चांगलंच लेक्चर देतो. तो पूर्ण त्याचे डोळे लाल झालेले असतात रडून रडून. तो त्याच्या पायात पडतो आणि माफी मागायला लागतो. सूर्याचा राग शांत होत नाहीये म्हणून तो तिथून उठतो आणि भाग्याच्या पायाखाली जाऊन बसतो आणि म्हणतो की भाग्या तू तरी सांग ना गं दादाला, मी खरंच परत असं चुकीचं कधीच वागणार नाही, प्लीज भाग्या सांग ना. तेव्हा सूर्याला अजून राग येतो, तो त्याला तिथून उचलतो आणि म्हणतो की तिची माफी मागायत तू, अरे तुझी हिंमत कशी झाली तिच्या परत पुढे जायची, तू काय केलंयस तू विसरलास का, तुला तर मी असा सोडत नसतो. तेवढ्यात तुळजा तिथे येते आणि म्हणते की सूर्या सोड त्याला, कायद्याने होऊ दे सगळं, कायदेशीर त्याच्यावर कारवाई केली जाईल, पोलीस घेऊन जायला. त्याला राजला पकडून पोलीस घेऊन जातात. इकडे त्याचे मुख्याध्यापक सुद्धा मागेच उभे असतात. सूर्या त्यांना जाऊन म्हणतो की सर तुमची ही सगळी जबाबदारी तुमची होती, हा सगळं प्रकरण तुम्ही हाताळायला पाहिजे होतं, पण तुमच्या गैरजबाबदारीमुळे हे सगळं घडलं. आज माझ्या बहिणीवर जी वेळ आली त्याला खरे कारणीभूत तुम्ही आहात. तेव्हा मुख्याध्यापक म्हणतात की अहो आम्ही आमचं प्रकरण हाताळायची खूप चांगली व्यवस्था केली होती. अहो ह्या शाळेचे जे ट्रस्टी आहेत डॅडी, त्यांच्यासमोर आम्ही हे सगळं प्रकरण मांडलं होतं.
सूर्याला धक्का बसतो की डॅडींना सगळं माहीत असताना त्यांनी मला का सांगितलं नाही? तेव्हा प्रिन्सिपल म्हणतात की हो, हे सगळं प्रकरण आम्ही वेळीच हाताळलं होतं, डॅडींना सगळं माहीत होतं, त्यांनी फोनसुद्धा जप्त केला होता, त्यामुळे भाग्यावर असं काही संकट नव्हतं. सूर्या म्हणतो की हे सगळं डॅडींना माहीत होतं. हे कळताच तो त्याच्याकडे निघायला लागतो. इकडे डॅडी शत्रूशी बोलत असतात तेव्हा ते म्हणतात की अरे अरे चिरंजीव, आता आपली वाट लागणार आहे, तो नंदीबैल सगळ्यात आधी आपल्या घरी येईल आणि आपल्याला जाब विचारेल. चिरंजीव, थोडे दिवस मी सांगतोय तसं करा, काहीही मला न विचारल्याशिवाय करायचं नाही. तो नंदीबैल पिसाळलेला असेल, आता तो काहीही वेळात इथे पोहोचेल. तेवढ्या शत्रूला गाडीचा आवाज येतो. तो घरातून डोकून बाहेर बघतो तर सूर्या फुल रागात तुळजा मागे असते. डॅडी म्हणतात की आला का तो नंदीबैल? शत्रू म्हणतो की हो, नंदीबैल आला. डॅडींची जाम फाटलेली असतात. ते म्हणतात की काय हातात कोयता बिता घेऊन आला की काय मारायला? शत्रू आता मी काय करू? तेव्हा शत्रू म्हणतो की घाबरू नका डॅडी, त्याच्या हातात कोयता वगैरे काहीच नाही आहे, फक्त तुळजासोबत आहे. डॅडी म्हणतात की आता माझी वाट लागली, आता तो माझ्यासोबत काय बोलेल, थांबा याला चाळ्यात कसा अडकवायचा याची मला तयारी करू द्या. ते आपलं मोकळ्यातच चालायचं नाटक करतात. समोर सूर्या येतो. सूर्या घरात आल्या आल्या म्हणतो की डॅडी. डॅडींचं लगेच खोटं नाटक चालू होतं. या या जावई बापू, तुम्ही इथे कसं आलात? डॅडी म्हणतात की डॅडी, तुम्ही मला जे काही घडलं ते तुम्ही मला का सांगितलं नाहीत? भाग्यासोबत जेही घडलं ते तुम्हाला माहीत असताना तुम्ही मला का सांगितलं नाहीत? सूर्याने चांगला रागात डॅडींना जाब विचारलेला असतो. डॅडींची बोबडी वळते, त्यांना काय बोलावं काहीच कळत नाही. आता डॅडी उत्तर काय देतात हे पाहणं त्याहून इंटरेस्टिंग राहणार आहे. तोपर्यंत तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक करायला, शेअर करायला आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.